त्या नावे शांती भरती अत्यंत समाधान. त्या नावे शांती भरती अत्यंत समाधान. भुकेले तृप्ती पावती, दीना मिळे कल्याण. भुकेले तृप्ती पावती, दीना मिळे कल्याण. येशूचे नाम गोड फार दीनांना लागते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा 6वा अध्याय आणि वचन 34 आम्ही अशा प्रकारे वाचतो. यास्तव उद्याची चिंता करू नका, कारण उद्याची चिंता उद्याला, ज्या दिवसाचे दुःख त्या दिवसाला पुरे. या वचनाची प्रेरणा One Day at a Time या इंग्रजी गाण्यामध्ये दिसून येते आणि मराठीमध्ये या गाण्याचे बोल असे आहेत: मी तर फक्त एक मनुष्य आहे, फक्त एक मनुष्य आहे. मी काय होऊ शकतो आणि जो काही मी आहे, विश्वास ठेवण्यासाठी मदत कर. ती पायरी दाखव ज्यावर मी चढेन. माझ्यासाठीच मला शिकव. एका वेळेला एक दिवस तुझ्याजवळ मागतो येशू, मला सामर्थ्य दे जेणेकरून एका वेळेला एक दिवसाचे कार्य पूर्ण करेन. पापामुळे मनुष्य चिंतेच्या डोंगराखाली इतका दबला जातो की तो आपला आजचा दिवस जगू शकत नाही. जो कोणी देवावर विश्वास ठेवितो, त्याच्यावर भाव ठेवितो, तो पापांवर विजय प्राप्त करीतो. त्याच्या पापांविषयी त्याला क्षमा प्राप्त होते आणि आता तो व्यक्ती उद्याची काळजी करीत नाही. त्याचा देवावरील विश्वासाद्वारे तो व्यक्ती त्याच दिवशी दररोजच्या चिंतांना तोंड देतो आणि उद्याची काळजी करीत नाही. त्या व्यक्तीसाठी आजच्या दिवसाचे दुःख पुष्कळ आहे. तुम्हालाही असेच विजयी आणि चिंतामुक्त जीवन जगण्यास मिळावे हीच देवाजवळ तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
येशूचे नाम गोड फार दीनांना लागते. ते दुःखे भय अनिवार नाही शिकरिते.